आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यात गुन्हेगारी वाढत चालली आहे. गुन्हेगारीचं सत्र सुरू आहे. आता लातूरमधून एक धक्कादायक घटना समोर येते आहे. लातूरमध्ये केवळ पन्नास रुपयांच्या उधारीच्या मागणीवरून चक्क एकाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी विवेकानंद चौक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून लातूर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे. या किरकोळ उधारीमुळे घडलेल्या या घटनेनं लातूरमध्ये खळबळ उडाली आहे. पानटपरीवरील पन्नास रुपयांची उधारी मागितल्याच्या कारणावरून वाद होऊन या वादातूनच बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं रूपांतर मोठ्या वादात झालं. त्यानंतर आरोपींनी धारदार शस्त्र असलेला सुरा आणि कोयत्यानं चौघांवर हल्ला केला. त्यातील गंभीर जखमी गणेश सूर्यवंशी याचा रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर अन्य तिघे जखमी असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधीक्षक रणजित सावंत यांनी दिली. ही घटना लातूरमधील बाभळगाव नाका परिसरातील म्हाडा कॉलनीत घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच लातूरच्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्याचे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी विवेकानंद चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. किरकोळ उधारी मागितल्याच्या कारणावरून झालेल्या वादातूनच ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.